करतो, कारण ऐंशी ओळीची कविता आहे ही, त्याच्यामुळं लगेच. <clears throat> कवितेचं शीर्षक आहे आई असली की. आई असल्यावर, आई असली की घर गच्च भरल्यासारखं वाटतं. आई असली की घर गच्च भरल्यासारखं वाटतं, नसल्यावर मनी उभं वारं सुटतं. मला नऊ महिने पोटात वाढवलं, जीव जायच्या वेदनाने मला जन्माला घातलं. मला नऊ महिने पोटात वाढवलं, जीव जायच्या वेदनाने जन्माला घातलं. तू तुझ्या पदराआड मला अमृत पाजलं, तर हाताच्या फोडाप्रमाणे जपलं. तुला थोडं काय झालं तरी मनी माझ्या काहूर उठतं. आई तू घरी असली की घर कसं गच्च भरल्यासारखं वाटतं. किती कष्टच कष्ट करायची, किती कष्टच कष्ट करायची, लोकाची रानं रोजच खुरपायची. किती कष्टच कष्ट करायची, लोकाची रानं रोजच खुरपायची. येतानाचा येताना सरपणाचा भारा आणायची, हातपाय धुवून लगेच चूल पेटवायची. पहिलं हे आठवलं की काळीज फाटतं. आई घरी असली की घर गच्च भरल्यासारखं वाटतं. माझं लग्न केलं चिलीपिली झाली, माझं लग्न केलं चिलीपिली झाली, तुझ्या मनासारखी सून घरात आली. माझं लग्न केलं चिलीपिली झाली, तुझ्या मनासारखी सून घरात आली. गोकुळ भरलं पण तू थकत चालली, गोकुळ भरलं पण तू थकत चालली. तुझ्या अनुभवाची शिकवणी तू पोरांना लावली. या सगळ्या कामाने शरीर तुझं रोज ताटतं. आई तू घरी असली की घर कसं गच्च भरल्यासारखं वाटतं. तू रोज नातवंडे करते गोळा, तू रोज नातवंडे करते गोळा, मग तुमची भरती शाळा. आई शिकवते ना पाठीमागचे अनुभव. तू रोज नातवंडे करते गोळा, मग तुमची भरते शाळा. नको खडू नको तो फळा, आई तुझा किती ग गोड गळा. खरं सांग आई, काय केल्यावर तुझं हे पांग फिटतं? आई तू घरी असल्यावर गच्च घर गच्च भरल्यासारखं वाटतं. आता तुझ्याकडे बघता जीव होतो कासावीस, आता तुझ्याकडे बघता जीव होतो कासावीस. दुखणं मागं लागलं, शुगर ती तुझी दोनशे तीस.
आता तुझ्याकडे बघता जीव होतो कासावीस, दुखणं मागं लागलं, शुगर झाली तुझी दोनशे तीस, तरी मांडीवर घेतेस तू तुझ्या लाडक्या नातीस. त्याच्यासोबतच तू चिऊचे आणि माऊचे दोन घास खातीस. सारखं झोपू नकोस आई, सारखं झोपू नकोस आई, आयुष्य तसं कटतं. आई घरी असल्यावर कसं गच्च घर भरल्यासारखं वाटतं. आई आता वय झालंय तुझं, आई आता वय झालंय, आई आता वय झालंय तुझं, मला काहीच कळेना का माझंच ज्ञान गेलंय. उलटे झाली ओळ, सॉरी, पुन्हा एकदा म्हणतो. आई आता वय तुझं झालंय, आई आता वय तुझं झालंय, मलाच काय कळेना, ज्ञानच माझं गेलंय. काल डॉक्टर सोबत बोलणं झालंय, काल डॉक्टर सोबत बोलणं झालंय, तब्येत चांगली आहे असे त्यांनीच कळवलंय. तरी तोंड तुझं बघतात आता काळीज माझं पिळवटतंय. आई असली की घर कसं गच्च भरल्यासारखं वाटतं. का कुणास ठाऊक, का कुणास ठाऊक डावी पापणी आज फडपडली, का कुणास ठाऊक डावी पापणी आज फडपडली. घरावरनं टिटवी पण दोनदा आज फिरली. का कुणास ठाऊक टिट डावी पापणी आज फडपडली, घरावरनं टिटवी पण आज दोनदा फिरली. मी कामावर गेलो तर फोनची रिंग वाजली, मी कामावर गेलो तर फोनची रिंग वाजली. तिनं सांगितलं आई सिरियस झाली, तिने सांगितलं आई सिरियस झाली. तुझ्या काळजातलं लेकरू कसं फुटफुटतं, आई घरी असली की घर गच्च भरल्यासारखं वाटतं. घरी आलो ढसा ढसा रडलो, बोंब ठोकली. घरी आलो ढसा ढसा रडलो, बोंब ठोकली. आई जागची नाही हल्ली, आई जरावी जागची नाही हल्ली. तोंडावरची निळी चादर हळूच बाजूला काढली, तोंडावरची निळी चादर हळूच बाजूला काढली. हे सगळं बनून बघून माझी बोबडीच वळली. तोंडावरची निळी चादर हळूच बाजूला काढली, हे सगळं बघून माझी बोबडीच वळली. आई गेली की नशीबच सारं फुटतं, आई असली की घर गच्च भरल्यासारखं वाटतं. आईला बघून मीच माझ्या तोंडात माती घातली, खाली बसून आईला मिठीत घेतली.
आईला बघून मीच माझ्या तोंडात माती घातली, खाली बसून आईलाच मिठीत घेतली. आता आमची आबाळाखालची माया आटली, साऱ्या घरभर काळोखी रात्र दाटली. सारखं तुझ्या आठवणीनं मन आमचं तडफडतं. आई घरी असली की घर कसं गच्च भरल्यासारखं वाटतं. लोकांनी गडबड केली, लोकांनी गडबड केली, आईला स्मशानात नेलं. लोकांनी गडबड केली, आईला स्मशानात आणलं. लगा जरा थांबा, धाकटी बहीण येते, मी हात जोडून म्हणलं. लोकांनी गडबड केली, आईला स्मशानात आणलं. जरा थांबा, धाकटी बहीण येते, मी हात जोडून म्हणलं. रात लय होईल म्हणून कुणीच नाही ऐकलं. मग मला मैताजवळनं उठवलं आणि माझं सोनं पेटवलं. मग मला मैताजवळनं उठवलं, माझं सोनं पेटवलं. अग्नीच्या ज्वालाने सरण कसं नटतं, आई घरी असल्यावर घर कसं गच्च भरल्यासारखं वाटतं. डोळ्याची ता डोळ्याची धार काय गेल्या बंद होईना, डोळ्याची धार काय केल्या बंद होईना. अंग थरथर कापत होतं पण कुणी जवळ घेईना. डोळ्याची धार काय केल्या बंद होईना, अंग थरथर कापत होतं पण कुणी जवळ घेईना. भोळ्या बाबड्या आईचं रूप डोळ्या पुढनं जाईना, माघारे घराकडे जायला पाय चुचरीना. डोळ्याची धार काय केल्या बंद होईना, अंग थरथर कापत होतो कुणी जवळ घेईना. भोळ्या बाबड्या आईचं रूप डोळ्या पुढनं जायना, माघारे घराकडे जायला पायच उचलीना. आई भाजायला लागल्याचं दुःख माझ्या डोळ्यात साठतं, आई सरणात भाजायला लागल्याचं दुःख माझ्या डोळ्यात साठतं. आई घरी असली की घर कसं नटल्यासारखं वाटतं. धन्यवाद. हे.